निष्ठावंत देशभक्त वैकुंठवासी दादाराव कराड यांच्या स्मृतिप्रित्यर्थ महाराष्ट्रातील तरुण पिढीला, कुस्तीतील तरुण पिढीला चालना मिळावी, त्याचप्रमाणे छत्रपती राजर्षी शाहू महाराजांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून राज्यस्तरीय राष्ट्रधर्मपूजक दादाराव कराड स्मृती महाराष्ट्र कुस्ती महावीर स्पर्धा ही आदरणीय प्राध्यापक डॉक्टर विश्वनाथ दा कराड सर यांच्या संकल्पनेतून 2007 साली सुरू झालेली आहे. या स्पर्धेचं हे 18वं वर्ष आहे. ही स्पर्धा ज्या वर्षी सुरू झाली त्या वर्षी महाराष्ट्रातील वेगवेगळ्या जिल्ह्यातील नामवंत कुस्तीगीर त्या ठिकाणी सहभागी झाले होते आणि आपल्या जिल्ह्याचा नावलौकिक त्यांनी त्या ठिकाणी वाढवलेला आहे. ही कुस्ती स्पर्धा एकूण 7 वजन गटामध्ये होते. त्यामध्ये प्रामुख्याने 57 किलो, 61 किलो, 65 किलो, 70 kilo, 74 kilo, 86 kilo आणि जो वरचा ओपनचा गट असतो ते 86 प्लस ते 125 किलोपर्यंत असतो. ह्या वजन गटामध्ये सर्व कुस्तीगीर हे भाग घेत असतात. या कुस्ती स्पर्धेचं अजून एक वैशिष्ट्य असं की यामध्ये रुई रामेश्वरच्या पंचक्रोशीतील जी छोटी छोटी गावं आहेत त्या गावातील लहान कुस्तीगीर जवळजवळ 200 ते 250 कुस्तीगीर त्या ठिकाणी येतात आणि आपलं कुस्ती क्षेत्रातील कौशल्य त्या ठिकाणी दाखवत असतात. त्याचप्रमाणे थोर स्वातंत्र्य सेनानी, राष्ट्रीय कीर्तनकार, योगमहर्षी वैकुंठवासी रामचंद्र गोपाळ शेलार उर्फ शेलार मामा यांच्या नावाने वयोवृद्ध अशा कुस्तीगिरांची त्या ठिकाणी एक आगळी वेगळी कुस्ती स्पर्धा होते आणि त्या कुस्ती स्पर्धेसाठी सुद्धा अनेक वयोवृद्ध कुस्तीगीर त्यामध्ये भाग घेत असतात आणि या कुस्ती स्पर्धेचा नावलौकिक वाढत असतात. याचबरोबर ज्या मुलींच्या कुस्त्या असतात त्याही त्या ठिकाणी कुस्ती स्पर्धा होत असतात. त्यामुळे या कुस्ती स्पर्धा पाहण्यासाठी कुस्तीगीर, त्यांचे प्रशिक्षक, पंचक्रोशीतील कुस्तीप्रेमी लोक, त्याचप्रमाणे महिला वर्ग सुद्धा चांगल्या प्रकारे उपस्थित असतो.
विश्वधर्मी प्राध्यापक डॉक्टर विश्वनाथ कराड सर यांच्या माध्यमातून या पत्रकार परिषदेचं आयोजन या ठिकाणी आपण केलेलं आहे. कारण ही अतिशय महत्त्वाचंच अशा स्वरूपाचं कारण आहे. आपल्या सर्वांना ज्ञात आहे की गेली 4 दशकं विश्वधर्मी प्राध्यापक डॉक्टर विश्वनाथ कराड सर यांच्या माध्यमातून, एमआयटी परिवाराच्या माध्यमातून असंख्य उपक्रम, समाजोपयोगी उपक्रम हे सातत्यानं आयोजित करण्यात येतात आणि या उपक्रमांच्या माध्यमातून समाज व्यवहारात असणाऱ्या अनेकविध पैलूंना आकार देण्याच्या दृष्टिकोनातून काही महत्त्वपूर्ण पावलं उचलली जातात. असंच एक महत्त्वाचं पाऊल हे गेल्या 18 वर्षापूर्वी कराड सरांच्या माध्यमातून ज्याची सुरुवात झाली, विश्वशांती केंद्र आळंदी, माईर्स एमआयटी पुणे यांच्या विद्यमानानं आणि महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघ यांच्या मान्यतेनं राष्ट्रधर्मपूजक दादाराव कराड स्मृती राज्यस्तरीय महाराष्ट्र कुस्ती महावीर स्पर्धा, जी गेली 18 वर्ष सातत्यानं लातूर जिल्ह्यातील जे मानवता तीर्थ म्हणून ज्या गावाकडे पाहिलं जातं त्या रामेश्वर रुई या गावी आयोजित करण्यात येतात. यावर्षी हे 18वं वर्ष आहे आणि यावर्षी देखील 21 मार्च 2025 वार शुक्रवार या दिवशी या स्पर्धेचं आयोजन रामेश्वर रुई या ठिकाणी करण्यात आलेलं आहे, ज्याचं निमंत्रण आपल्या सर्वांना देण्यासाठी ही पत्रकार परिषद आहे.